जय कांबळे.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक.
नमस्कार मित्रांनो, एक नवीन सकाळमध्ये तुमचं स्वागत करतो. आता नाश्ता येत आहे, तर तुम्हाला दाखवतो आज नाश्त्यामध्ये काय आहे. बघू शकता नाश्ता हा पोह्याचा आलेला आहे. मुलांची आंघोळ वगैरे चाललेली आहे तिकडे, कारण की आज आरामामध्ये सर्व गोष्टी चाललेत. तर पटकन आता नाश्ता करून घेऊया आणि नंतर दाखवूया तुम्हाला पूर्ण हे गाव फिरून. तर बघू शकता आता आराध्य इकडे उड्या मारतोय. आराध्य का उड्या मारतोय?
वाळात
वाळामध्ये जायचं आहे, म्हणजे थोडंसं इकडे बंधार आहे, तिथून पाणी असं खाली येत असतं, तर तिकडे त्यांना थोडा घेऊन जातो, कंटाळलेत आणि ऊन खूप असल्यामुळे सकाळपासून कुठे घेऊन नाही गेलो. आता चार वाजले, तर मी, सृष्टी आणि आरू तिघंजणं चाललेलो आहोत. बघू शकता झुला, या झुल्यासाठी काल आरूने म्हणजे खूपच जास्त हट्ट केला, तेव्हा त्याच्या मामाने पनू आणि निकित मामाने झुला ॲडजस्ट केला आणि लावला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
लिटरली त्या दोघांना पण माहीत नव्हतं, पण यूट्यूबवरती व्हिडिओ बघून हा परत लावला त्या लोकांनी, फक्त आरू आणि सृष्टीसाठी. चलो सृष्टी रेडी, चलो
बॉटल
चलो चलो, हळू सावकाश. <laughs> आरू मच्छी पकडणार.
जांभळं नाही काढत आहे, त्या मँगो काढताय.
मग काय करतात बाबू? मँगो नाही.
जांभळाच.
अरे यार कपडे धुताय तुम्ही, काय करताय तिकडे? अरे बापरे, जांभळं आहेत, जांभळं जांभळं काढताय. जा बघ जा. चल खाली जाऊया आपण.
आता चला ना वाळात.
वाळा
आरू अगेन वाळात आलोय आपण, उडी मार.
अच्छा, ठीक है.
यक ना, ह्याच्यामध्ये तू पाणी पिऊ शकतो, असं पाणी आहे.
इकडे खूप असतं.
शोधायचेत ना आपण.
जायचं डोंगरावरती
हा चला
नाही, बिलकुल पण नाही. मला
मग भिजायला कधी यायचं?
त्यांचं झाल्याशिवाय का खाली जाऊया भिजायला?
हा चला. कुठं खाली?
चला खाली मग.
खाली नको, नको, डोंगराला जाऊन येऊया.
चल. अरे चल,
नको.
उंच आहे खूप बाळा,
हा चालेल चला.
तिथपर्यंत असं रे आरू, ये आरू चल.
घरी तर तू बोलला ना की आपण माउंटन वरती जाऊया, मग कुठे जायचं?
नाही, मी वाड्यात बोललेलं इथे.
कुठे आहे वाळ? अरे पण तिकडे कपडे धुतायत ना त्या वाळामध्ये. खाली जाऊया का तिकडे खाली पाण्यामध्ये?
हा कुठे?
चल या.
एक काजू काढून दाखवा.
काजू तर नाहीच काढलेत खूप जण. काजूची झाड. काय मच्छी पकडायला गेला? कुठे आहे मच्छी? आरू <laughs> पकड. अरे चला बाहेर, चला खाली जाऊया थोडस.
अजून
हा चला खाली. काय सुंदर क्लायमेट आहे, खूप छान वाटतं इकडे. चला चला बाहेर या आरू, आरू बाहेर ए, चलो.
म्हटलं उद्या सकाळी नेऊन भिजवा मग.
आता नको भिजायला ना.
नको नको.
कुठे जायचं आता? बाबू इकडे बघ, उद्या जायचं आपण इथं पक्का भिजायला यायचं.
N ka nin humiliation de ye.
आज राहू दे बाळा, आता जायचं ना, गाडी आली ना आपली. तुला उद्या मी पक्का घेऊन येतो आणि चांगल्या पाण्यात, इथे नको. हे बघ थोडंसं शेवाळ दिसते ना, मच्छी बघा, मच्छी दाखवा आपण व्ह्युअर्सना. फिश बघू दिसते का? दिसते का व्ह्युअर्सना फिश? सांग व्ह्युअर्सना फिश आहे म्हणून इकडे. ठीक आहे, चला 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 सृष्टी.
अरे एक तरी कॅच करू द्या.
नाही नाही अशी काय, चला रिटर्न.
हा
चलो चलो चलो. तर सध्या मित्रांनो प्लॅनिंग हे चेंज झालेलं आहे. काय झालं तुझ्या चप्पलमध्ये? कंकड.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
हा, याच्या चप्पलमध्ये कंकड झाले. चला पटपट धुवा, जायचं आपल्याला.
माझी चप्पल.
किती सुंदर आणि स्वच्छ पाणी आहे. चलो हो गया. पाय धुना अरे, पाय तर धुतलेच नाही, चप्पल धुवून बाहेर आलास म्हणून चप्पल घालून आज जा बाबू. एक एक कळीला म्हणजे पूर्ण भरलेलं असतं.
हा हा भरलेला असतो. हे मासे पकडायला सोप्या.
जबरदस्त. हा तो मासे खेकडे पकडायला आला.
हा
हा मग
ये इकडे, दीदी देते बघ, ये पकड. मासे देते बघ देते.
जा दीदी मासा पकडून दे. जा जा पटकन.
त्याने पकडला नव्हता आता.
हा हा पकडले रे बकेट मध्ये.
हा ये पकडते घे.
जा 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 जोडीमध्ये पकडते. जा तुझी बॉटल घेऊन जा खाली
जा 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 जा.
तिकडून तिकडून ये पडते तिकडून ये.
तिकडून जा. तू पण जा सृष्टी.
हम्म.
हो.
आम्ही मुंबई आले भेटले पण
हम्म.
अरे बापरे.
ते दे.
त्याच्यामध्ये आले पण माझ्या पाठी लागला मासे पकडतो, मी कसं पकडतो?
मगाच पकडलेलं एवढं टाकून दिलं. मारतात ना ते.
बरेच मोठे हातात येतात नाही ते.
हम्म. एकदा बाई तेच पकडून मग बसवते.
आता समजले असतील ते.
हम्म.
किती भेटले?
दाखवतो पप्पांना.
Thank you बोल पहिला.
Thank you.
वा, आता झाकण बंद केलं मरणार नाही ते
जरा सैल ठेव काय
झाकण.
झाकण उघडं ठेव.
चला thank you thank you बोला यांना पहिला.
हलकंसं बंद करू. Thank you.
चला
एवढं उघडं ठेवू.
हा बघू.
जरा सैल ठेव पप्प्या.
अरे तीन चार भेटले. थोडं उघडं राहू दे, आपण याला होल करूया घरी जाऊन. हा चला चला, thank you.
हम्म.
Fry करायचं संध्याकाळी
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
नाही फ्राय करायचे मग काय करायचं? हा ग्रेव्ही बनवूया, ग्रेव्ही त्याची. नाही मुंबईला घेऊन जाणार.
मासे आहेत.
जायचं का? अर्धा तासात पोहोचू आपण. जास्तीत जास्त वर आहे ती गाडी घे घेऊन या पप्पांनी चावी घेऊन या.
गाडी कुठे आहे? वर जाते गाडी.
तुम्ही वाहत इकडून जाते वर.
काय मग बघ.
मग
बाई, खरंच पकडले.
मग मच्छी पकडून आणली.
नको, ते आईने बोललं जे- अम,
मोठी आहे ना, एक एक होल पाडतो ना, बाहेर जाऊ जरा.
काय करताय डॅडी?
बॉटलला होल पाड.
काय
चल तयारी कर.
हा.
उई, किती मोठी आहे.
आहे ना लाईट, तुम्ही का नाही चालू केली? मला काय
ठीक आहे,
लाव झाकण.
झाकण लावा.
अरे मग बाहेर एखादं प्लास्टिकचा डबा बिबा काहीतरी बघून.
आता आपल्याला यायचं होतं म्हणलं राहू दे बाळा, बस झालं तेवढं.
उद्या सकाळी नाही तर आंघोळीच्या अगोदर जा.
मोठा पण आहे.
ऊन आहे.
A few moments later.
A few moments later.
चाललोय मंदिरात का कारण की तिथे किरो का
इसकी माँ का भोला चेहरा.
कार्यक्रम. आता आम्ही लोक वरती चाललेलो आहे, कारण की यांना कार्यक्रम आहे आरोग्याचं, तर आम्ही तिथे शूट करणार आहोत. लोक पोचलेलो आहोत, तर तिथे सगळी लाईन लागलेली आहे. आपण बघूया की तसं आत जाऊन बघूया हे काय आहे. हे इंजेक्शन देत आहेत, इंजेक्शन देत आहेत छोट्या पोरांना. की आता काय करत होते तिथे, तिथे छोट्या पोरांना इंजेक्शन देत आहेत. असा बोलतोय कारण की आम्ही लोक मेडिकल कॅम्प, चल आरू, आम्ही लोक मेडिकल कॅम्पची शूटिंग करायला गेलो, तर तिथे एक आंटी आरूला विचारते की बे बेटा इंजेक्शन खातो का, तर आरू तिथून बाहेर पडून आलाय आणि हे एवढंच मेडिकल कॅम्प होतं.
Meanwhile,
खूप छान असं बुद्ध विहार आहे, छान बनवलं ना. लास्ट टाइमला तयारच होत होतं. हा, आम्ही आलो तेव्हा बनत होतं. पापड, लोणचं, मीठ.
पापड आणि मीठ आणि लोणचं. लोण
पण एवढं किती खाल्लंस की मला जेवणच राहिलं नाही गाढवा.
मी नाही खाल्लं, लोकांनी, ते लोक भात एवढे एवढे देत आहेत, मी काय करू मग त्याच्यात?
आहे चुप. हम्म. हम्म.
Three hours later.
Video आहे.
ते कसं
या सर्व कलाकारांनी स्टेजवरती.
लाईट गेलेली आहे आता, निवांत या बोलाव कलाकारांना. काय बोललेलं?
आता मी चार वेळा असं केलं तर लागली लाईट, लाईट ऑन लाईट.
मी काढताय माझा इथनं हे.
लेते हम भीख नहीं लेते, अधिकार चाहिए, अधिकार चाहिए हमको तो महाबोधि विहार चाहिए.
अन देशात गाव टुमदार, त्याचे नाव नंदीबार, तिथं सरशा कुंभार. सोळा वर्षाचा होता लढवत, परी गोऱ्यान भासला कालजी.
Eventually.
पप्पा गेले स्टेजवर.
नाव सांग मित्रा, तू किती लपलास तरी तुला मी शोधून काढलं. सिद्धार्थ पवारसाठी खूप जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. लपला होता, वेळातला वेळ काढून आमच्या गावाची जयंती बघण्यासाठी आलात. सर्वप्रथम सगळ्यांकडनं तुम्हाला टाळ्या झाल्या पाहिजेत. सगळ्या जावयांसाठी खूप खूप टाळ्या. सुट्टीचा भाग नसताना देखील तुम्ही वेळ काढून आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं.
सर्वांना प्रथम जय भीम. माझं नाव गिरीश सावर्डेकर आणि माझे मेवणे प्रवीण आत्माराम जाधव,
सौम्या.
सम्यक तोशी फाउंडेशन आहे, त्यांचं मी मनापासून आभार मानतो.
आयुष्यमान मंगेश रामजी जाधव हे त्यांचा सत्कार करतील.
अरे थांब सृष्टी, हलतेस तू.
असेच दरवर्षी येत राहा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा. शोभा कोण दुसरी आणू नका, शोभा शोभा वाढ.
माझं नाव विजय यादव आहे. मी मेघना जाधव यांचा पती आहे. जयंत जाधव हे माझे सासरे आहे.
किती वर्ष झाले सर आपल्या लग्नाला? जरा कळू द्या आम्हाला.
बारा वर्ष झाले.
बारा वर्ष. बारा वर्ष आमच्या विजयने किती त्रास भोगलाय माझं मला माहित आहे. तू कसा होतास, कसा झाला. या भावकीचे अध्यक्ष आयुष्यमान पांडुरंग विष्णू जाधव हे करतील. जय कांबळे,
सर्वांना जय भीम.
जय भीम.
अ, पांडुरंग जाधव माझे सासरे आहेत आणि श्वेतांबी वाईफ आहे. सर्वप्रथम तर मी सातारा विभागातला आहे आणि माझी बायको ही कोकणातली.
क्या बात.
सर्वांना माहीतच असेल, सातारा आणि कोकण अपोजिट आहे.
शेलबेल बोलतात आमच्याकडे, शेलबेल.
ज्या वेळेला आमच्या दोघांची लग्नाची वेळ आली त्यावेळेला खूप प्रसंग आले आम्हाला की कोकणातले लोक बोले सातारला देणार नाही, आम्ही मारून टाकू पण देणार नाही.
आम्ही बोललो घेतल्याशिवाय राहणार नाही.
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
तर तुळशी गावामध्ये मला सांगितलं श्वेताने की आमच्या इकडे जयंती आहे, जयंती चौदा एप्रिलला असते. तर मी उत्सुकताने विचारलं की चौदा एप्रिलला असते तर अशी का जयंती? त्याच्यावरती ती बोलली की सगळे कामानिमित्त बाहेर असतात आणि जयंतीला सर्वांनी एकत्र यावं म्हणून एक तारीख फिक्स करतात. तर म्हणलं चल मलाही बघायची आहे जयंती तुमच्याकडे कशी होते. त्याच्यामुळे मी इकडे आलेलो आहे आणि आल्याच्या नंतर ना हा जाणवलं की हा हा जो तुमचा जो सर्व प्रकार आहे हा आमच्याकडे कमी आहे, भरपूर प्रमाणात कमी आहे. जर डान्स वगैरे किंवा मुलांना हे प्रोत्साहन आमच्याकडे कमी आहे आणि हे बघून मला खूप छान वाटलं. आणि असं वाटलं की माझ्या इथून जर माझे कोण बांधव इथे येत असतील तर आंबेडकर जयंती मी स्पेशल त्यांना दाखवण्यासाठी इथे घेऊन येईन नेक्स्ट टाइम. आणि
लग्न झालेली पोरं आणा, लग्न झालेली पोरं आणा, अविवाहित आणाल तर इथून टपाटप गायब होतील.
हो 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 तेच करू. लग्न
नाही तर माहीत माहीत पडलं आम्हाला साताऱ्यात येऊन जयंती करायला लागते, कारण
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आमचा पॅटर्न चोरला.
धन्यवाद तुमच्या सर्वांचं की तुम्ही इकडे आमचा सत्कार केला त्याबद्दल. जय भीम आणि thank you.
त्यामुळे यांचा सत्कार आमचे मंगेश जाधव हे करतील.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के.
शेवटी साताऱ्याला मिठी मारली, मस्त बनवलाय.
नाव अरुण विनायक चाफे, मुक्काम पोस्ट चिखलप, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड. दोन महिने झालेत आमच्या लग्नाला, तिसरा महिना चालू आहे.
माझं नाव सिद्धार्थ सचिन पवार आहे आणि माझं लग्न दहा वर्ष अगोदर. मी लहान वाटत असेल तसं, पण दहा वर्ष झाले लग्नाला.